नमस्कार, Padmaja Sandbhor या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओत माझी गोकर्ण आणि ते माझे घर ही कविता असणार आहे. गोकर्णाची फुले गावाकडील शेतातील बांधावर बऱ्याच ठिकाणी दिसतात. ती पांढऱ्या किंवा गडद निळ्या रंगात असतात आणि ती खूप छान दिसतात. मी जिथं राहते तिथे आमच्या बिल्डिंगच्या खाली रस्त्याच्या कडेला गोकर्णाची फुलं मी खूप वेळा पाहिली आणि ती तोडूनही आणली देवासाठी. आणि एकदा मी औंधमध्ये महादेव मंदिरात गेले होते तेव्हा पिंडीवर कुणीतरी निळं गोकर्णाचं फूल वाहिलं होतं आणि ते इतकं सुंदर दिसत होतं, इतकं सुंदर दिसत होतं. तेव्हापासून मी ठरवलं गोकर्णाचा वेल कुंडीत लावायचा आणि मी निळ्या आणि पांढऱ्या या दोन्ही गोकर्णाचा वेल दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी लावला आणि त्याला छान फुलंही येऊ लागली. आता मी तो वेल टेरेसवरही लावला आहे आणि त्यालाही छान फुलं येतात. गाईच्या कानाच्या आकारासारखं हे फूल असतं म्हणून त्याचं नाव गोकर्ण. मी कृष्ण, राम, शिव, विष्णू, विठ्ठल यांच्या मूर्तीही छान गोकर्णाच्या फुलांनी सजवल्या आहेत. आणि यावर्षी गणपतीत मला जास्वंदाचं एकही फूल मिळालं नाही. मी गोकर्णाच्या फुलांनीच माझा गणपती छान सजवला होता. तेव्हा मला आवडणाऱ्या माझ्या गोकर्ण फुलासाठी माझी ही कविता ऐकूया. कवितेचं नाव गोकर्ण. रंगात तुझ्या श्यामल निळाई, विष्णुकांत तू असे कान्हाई, आकार तुझा गोमाता कर्ण, नाजूक काया पाचू समपर्ण. गंधहीन तरी असे सद्गुणी, कधी फुलतो अंगणी कधी राणीवनी. येई बहर तुला श्रावणात, सजतो तू महादेवाच्या पिंडीवर गाभाऱ्यात. तू फूल देखणे गोकर्णचे, लाडके असे शंभू महादेवाचे. प्रत्येकालाच आपलं घर प्रिय असतं, पण नुसतं घर प्रिय असून चालत नाही. त्या घरातील माणसं समंजस आणि प्रेमळ असावीत. आणि घर छोटं असो किंवा मोठं असो, पण प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्वातंत्र्याचा आणि मतांचा आदर करणारा असावा. तेव्हा मी लिहिलेली ते माझे घर ही माझ्या नजरेतून माझ्या घराची कविता ऐकूया. ते माझे घर ही माझी ऐकूया. ते माझे घर ही माझी कविता. जगावेगळे आहे सुंदर ते माझे घर, ते माझे घर. साधेसेच दार तयाचे, चित्र तयावर गणेशाचे. खाली लिहिले शुभ लाभ, कृपा गणेशाची माझ्यावर. ते माझे घर, ते माझे घर. पूर्व दिशेला दरवाजा अन दोन्ही बाजूनी तुळशी वृंदावन. नांदे तेथे वेल गोकर्ण, डोलतो तो वाऱ्यावर. ते माझे घर.
आकार मध्यम तरीही पूरक, शुभ्र सफेद वरती छप्पर, समंजसपणा नीटस सुंदर, देवा पुढती जुळती कर, ते माझे घर. आप्त स्वकीय ये जा करती, खुले तयांशी माझे दार, ते माझे घर. येती कधी चढ उतार, भांडणं होतात थोडीफार, जुळवून घेतो आम्ही सारं, ते माझे घर. आशीर्वाद मज मोठ्यांचा, दोन सानुले कन्यापुत्र. आशीर्वाद मज मोठ्यांचा, दोन सानुले कन्यापुत्र, हसत राहो सदा निरंतर. छोटेसेच पण जगा वेगळे आहे सुंदर, ते माझे घर, ते माझे घर. असो झोपडी अथवा महल, ज्याचे त्याला असते प्रिय घर. धन्यवाद.